भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. आपले जीवनदानी महान त्यागी बाबा जुमदेवजी बाबा उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या आई मातोश्री वाराणसी आई त्या सुद्धा उपस्थित आहेत. आईंना सुद्धा माझा प्रणाम. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष महोदय आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय श्री माननीय राजूजी मदनकरजी साहेब या कार्याला उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे सहसचिव मोरेश्वरजी गबनेजी, मंडळातील कोषाध्यक्ष प्रवीणजी उराळेजी, त्याचप्रमाणे मंडळातील संचालक वासुदेवजी पडोळेजी, संचालक संजयजी महाकाळकरजी, संचालक टीकारामजी भेंडारकरजी, संचालक विठ्ठलरावजी क्षीरसागरजी, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व शाखा मंडळांतर्गत शाखाचे पदाधिकारी, माजी पदाधिकारी, बाबांचे सेवक, मार्गदर्शक, कार्यकर्ता मंडळी, उपस्थित सर्व आदरणीय मंच, बाबांचे सेवक सेवकीनबाई बालगोपाळ या कार्याला उपस्थित आहेत. त्या सर्वांना माझा नमस्कार. आज या हिंगणघाट नगरीमध्ये नवीन वर्षानिमित्त बाबाच्या आदेशानुसार हा भरगच्च भरलेला या मंडप, या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आज बाबांची वाणी ऐकण्याकरिता, मार्गदर्शन ऐकून आपल्या परिवारात त्याचं आचरण करून आपल्या जीवनामध्ये आपलं जीवन साध्य करण्याचा जो आम्हाला योग मिळालेला आहे, त्या अनुषंगाने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी अहोरात्र अति कष्ट करून आपल्या जीवनाचा परिपूर्ण शेवटच्या जीवनापर्यंत त्यागमय भूमिका बाबांनी गाजवून आज कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता निष्काम भावनेने बाबांनी या जगामध्ये कार्य केले आणि तो कृपा प्रसाद आमच्या पदरामध्ये बाबांनी आम्हाला विनामूल्य देऊन टाकलेला आहे. त्यामुळे आज आमचं जीवन कमळाच्या सौंदर्यासारखं आज टवटवीत फुलत आहे. भक्तीविना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भगवंताला प्राप्त करण्याचा योग मिळाला, मंत्राचा आधार मिळाला. आधार मिळाल्याबरोबर भगवंत उभा नाही झाला. भगवंताला प्राप्त करणं हे फार सोपं नव्हतं, पण बाबांनी निर्धार केला, मैं मर मिट जाऊंगा लेकिन पीछे नहीं हटूंगा. हा बाबांनी आपल्या जीवनामध्ये एक संकल्प गाठला. त्या गोष्टीच्या आणि त्या भगवंताच्या प्रती निगडीत जाण्याचा एक बाबांनी दृढ विचार केला. मैं मर मिट जाऊंगा लेकिन पीछे नहीं हटूंगा, या म्हणीप्रमाणे बाबांनी या जगामध्ये कार्य केले. ते कशासाठी आणि कोणासाठी? स्वतःचं दुःख दूर केलं, पण या जगामध्ये जे काही अंधकार परंपरा जे काही खिळून बसलेली होती, घर वासून बसलेली होती, ती बाहेर कधी निघेल आणि या मानवाचा जो हा मानव अंधश्रद्धेमध्ये लोळण घेत आहे, यामधून हा कधी बाहेर निघेल, याकरिता बाबांनी माझं दुःख दूर केलं, फार मोठं नवल नाही केलं. पण या जगामध्ये काही यांचा वाली कोण? बाबा भगवंत प्रसन्न झाले, कारण की त्या भगवंतानी बाबाला ओळखलं. बाबा हे काजवा आहे, प्रत्येक परिवाराच्या कुटुंबामध्ये प्रकाश देणारा हा काजवा आहे आणि त्या भगवंतांनी बाबाला ओळखलं आणि बाबांनी खरोखरच या जगाच्या पाठीवर विनामूल्य निष्काम भावनेने कार्य केले. कोणत्याही प्रकारचा मोबदला घेतला नाही. असाध्य रोगातून आम्हाला मुक्तता मिळाली. आमचं जीवन घाटावर गेलेलं बाबांनी ताटावर आणलं आणि 90% काड्या गोळ्या त्या शमशान घाटामध्ये पोहोचून गेल्या होत्या आणि तो यमराज फासा घेऊन उभा होता. यमराज तो वाटच पाहत होता की माझ्या तावडीमध्ये कसा काय हा सापडतो, परंतु बाबा धावून आले आणि त्या फाशामधून फास मुक्त या मानवाला केलं. बाई रडत आली बाबासमोर, बाबा माझ्या मुलाला काय झालं हे तुम्ही ओळखू शकता, मला माहीत नाही. बाबांनी ब्रह्मांड चढवलं आणि बघितलं, त्या मुलाच्या गळ्यामध्ये फास घातलेला होता.
बाबांनी बघितल्याच्या नंतर बाबाच्या मुखकमलामधून आवाज निघाला, "गोरखनाथ, इधर आओ." गोरखनाथाला बाबांनी आवाज दिला, "गोरखनाथ, हाजीर हो जाओ." गोरखनाथ हाजीर झाले. प्रणाम बाबा. बाबाला प्रणाम केला. गोरखनाथ बोले, "आप यमपुरी में जाओ," बोले, "और यमराज को बुला के लाओ," बोले. याचाच अर्थ आम्हाला समजायचा आहे की बाबांचे कार्य कसे होते, बाबा आमच्याकरिता कोण होते. भगवंताचं धड आणि बाबांचं सर, बाबांचं सर आणि भगवंताचं धड हे एक जीव झालं होतं. तेव्हा भगवंतांनी म्हटलं, "ये सेवक अभी सेवक नहीं रहा, ये भगवान बन गया है. ये जंगल कुटी में रहेगा, घर गृहस्थी में नहीं रहेगा, झोपड़ी बनाकर रहेगा." पण बाबांनी जे कार्य केले, परपंच साधून परमात्मा साधलेला आहे. कौटुंबिक कार्यामध्ये जीवन जगून त्या भगवंताला इमानदारीच्या ह्याच्यावर बाबांनी त्या भगवंताला प्राप्त केलेलं आहे. गोरखनाथ गेले, यमराजाला नमस्कार केला. "यमराजजी." "बोलो गोरखनाथजी." हे बाबाच्या मुखातून शब्द निघत होते. "चलो," बोले, "आपको बाबा ने बुलाया है." यमराज समजला, मुझे बाबा ने बुलाया है. किंतु परंतु नाही, क्यों, काय के लिए, यमराज बोलला नाही, कारण की भगवंताच्या अधिकाराखाली हे जीवन जगणारे. प्रश्न केला नाही. "चलो," बोले गोरखनाथजी. गोरखनाथ सोबत यमराज आले. बाबाच्या समोर यमराज हजर झाले, प्रणाम घातला. बाबा बोलायला लागले, "क्यों यमराज जी, ये बच्चे ने क्या गलती किया है? इसको आपने फांस डाले, क्या अधिकार है आपका? ये बच्चे के गले में जो फांस डाला है, ये अभी के अभी फांस निकालो, नहीं तो आपकी यमपुरी पूरी उलटी कर दूंगा." किती मोठा शब्द होता हो. हा जगावेगळा मार्ग आहे. म्हणून बाबांनी खरोखरच आपली इमानदारी साबित केली आणि या जगाला बाबा भारी पडले. तुम्ही विचार करा, भारी पडले. सर्व पूजा बंद झाल्यात. पंडा, पुजारी, वैद, वाणी सर्व बाजूला केले, मूर्ती पूजा बाजूला केली.
आणि हे परमात्मा बाबांनी समोर आणलं आहे. नो ऑब्जेक्शन मार्ग आहे. परमात्मा एक नो ऑब्जेक्शन मार्ग आहे. फक्त करावं लागेल, चालावं लागेल, त्या नियमाप्रमाणे वागावं लागेल. काही कोणाचं भलंबुरं कोणी नाही करू शकत. आपल्यालाच करायचं, आपल्यालाच घ्यायचं आहे. माझा भगवंत ऐकतो असा विश्वास अगर माझ्यामध्ये तयार झाला असेल, माझ्या परिवारामध्ये अगर तयार झाला असेल, जे मार्गाच्या आधी आमच्या घरची कुसरी, दवडीमध्ये बनवलेल्या भाकरी पोळ्या गायब होत होत्या, आज झाल्यात? आज होईल का? भूत येत होतं, भूत जात नव्हतं. बाबाची अंतरात्म्याची ज्योत लागली, भूत पळालं आणि परत पुन्हा भूत आलं तर आमच्या करणीमध्ये कुठेतरी खोट आहे. हे आम्हाला ओळखायचं आहे, हे आम्हाला शिकायचं आहे. आखरी शेवट बाबांनी ठणकावून सांगितलं, यमराज थरकावले. बाबा बोले, मैं अभी के अभी गले का फांस निकालता हूँ. फांस काढला त्याने. जा बाई बोले, जाओ, अपने घर में जाओ, लड़का उठ के बैठा है और वो लड़के को लेके आओ. बाई गेली, आनंदित झाली, रडत आली, हसत गेली, बाळाला घेऊन बाबाकडे आले. आणि आज आम्ही आमच्यावर स्वतःवर विश्वास करत नाही. आम्हाला आयतं पाहिजे. आम्ही नवस करतो. लहान बाळाच्या घरामध्ये काही किरकिर पिरपिर केली, दात निघाले, किरम झालं. आज आम्ही आमच्या माऊल्या लहान बाळाची दीट सुद्धा काढतात. अरे, कुठे आहे दीट, कुठून आली? बाबांनी आम्हाला एवढं सांगितल्यानंतरही आम्ही समजलो नाही. मोठ्यातलं मोठं दुःख बाबाच्या शब्दाने दूर झालं. आज का बरं होत नाही? हे आमचं आत्मबळ. आम्हाला नमायचं आहे, कारण की चार तत्वामध्ये भक्ती आहे. भक्ती विना उद्धार नाही. भक्ती तशीच पाहिजे ना आमची. चार तत्वामध्ये भक्ती आहे, तीन शब्दामध्ये शक्ती आहे. कारण हे पिण्याचे पाकिट, चिरंजीव, ते काय म्हणतात तो प्रसाद, हे सोडून द्या. जे बाबांनी मागितलं ते द्या. त्याच्याकडे लक्षच नाही आमचं. बाबांनी आम्हाला काय मागितलं आणि कशासाठी मागितलं त्याच्याकडे लक्षच नाही. बाबांनी आम्हाला सत्य, मर्यादा, प्रेमाची भीक मागितली आहे. हे अवगत करा, हे आमच्या परिवारामध्ये आचरणात, अनुकरणात आणा. म्हणजेच बाबांचे शब्द, बाबांनी जे मागितलं ते दिल्यासारखं होईल. हे आम्हाला शिकायचं आहे. बाबा या जगामध्ये भारी पडलो. हरिद्वार तिथं गेले, 30 वर्षाचा तपस्वी बाबा त्या ठिकाणी हरिद्वारमध्ये भारी पडले. एक नागपूरचा व्यक्ती, बाबांनी म्हटलेला, गांव में कोई आदमी शेर बनता है, मैं पहलवान हूँ, मैं अमका हूँ, ढिमका हूँ. पण बाबांनी मनामध्ये काही अशी वेगळी भावना नाही आली, नम्रता.
नम्रता. आणि त्याप्रमाणे त्या हरिद्वार त्या एरियामध्ये बाबा भारी पडले. 30 वर्षाच्या तपस्वी गाठ पडली. त्याला समजावून सांगितलं, आप बोले राम झूला देख के आए, लक्ष्मण झूला देख के आए, हरिद्वार दर्शन करके आए, भगवान का दर्शन ले लिए. बड़ी अच्छी बात निकाले. बाबा बोले, मैंने लोगों ने एक कलाकृत दूसरी दर्शन जो किया वो देख के आया, इसीलिए मूर्ति का प्रणाम किया नहीं. तो गप्प राहिला. त्यांनी ओळखलं का ही साधारण साधारण मूर्ती माझ्यासमोर जे बसलेली आहे साधारण नाही आहे. ओळखलं त्याला. 30 वर्षाचा तपस्वी. बाबा म्हणे, 30 वर्षाचा तपस्वी काय केलं? झक मारली, काही शिकला नाही. अरे, 30 वर्षाचा तपस्वी हा जेव्हा आंधळा आहे, 30 वर्षाचा तपस्वी जेव्हा आंधळा आहे, ते जगातले लोक कुठे जातील? हे तर त्यापेक्षाही आंधळे आहेत, म्हणून हा अंधार का पसरलेला आहे? बाबाला तो तपस्वी म्हणाला. बाबा बोले, आप भगवान को जानते हैं? बोले, मुझे भगवान दिखा दो. बोले, ठीक है, भगवान देखना है तो नागपुर में आना होगा. ये जो वेशभूषा जो प्रदान किया है ये निकालना पड़ेगा, दाढ़ी मुंडना पड़ेगा, ये कमंडलू फेंकना पड़ेगा, सादी रानी उच्च विचार और अच्छा आदमी बनकर मेरे नागपुर में आना होगा, तब भगवान दिखेगा. ऐकून घेतलं, पण नाही आला. काऊन नाही आला? 30 वर्षाचा तपस्वी हे सारं करेल तर लोक हसतील नाही का त्याला? हे बाबाचे शब्द आहेत. बाबांनी आम्हाला खूप शिकवलं आहे. आम्हाला मानव धर्माची व्याख्या सुद्धा सांगितलेली आहे. मानव बनवण्याचं मिशन तयार केली, एक मशिनरी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्ण तत्वशब्द नियमाचं पूर्ण अवगत झालेला आहे. तो जसा म्हणतो तसाच होतो. पण वाईट नाही करायचं आपल्याला. वाईट दर्शवाचे नाही, चांगलं दर्शवाचं आहे, तर त्या ठिकाणून चांगलंच निघेल. म्हणून आज नवीन वर्षानिमित्त या ठिकाणी खरोखरच आनंदामध्ये भरगच्च भरलेल्या या मंडपामध्ये बाबांनी एवढा मोठा वटवृक्ष करून करून दिलेला आहे आणि या वटवृक्षाच्या छत्र छायेखाली आपण बसलेलो आहोत. पण आपल्याला एकच करावं लागेल, तत्व शब्द नियम याचं अनुकरण करणं आधी कर्तव्य आहे. चर्चा बैठकीचा आस्वाद घ्यायचा आहे. आपण आहोत, आज आपली पिढी आहे, उद्या त्यांनाही आपलं जीवन जगायचं आहे. बाबांनी केलं, आपल्या खांद्यावर थोडीशी एक धुरा दिलेली आहे. ते धुरा तिथपर्यंत अंतिम समय उद्धारापर्यंत भक्ती केली.
पण भक्तीसोबत त्यागाची भूमिका आपल्यामध्ये पाहिजे आहे. नाही तर कसा बसा त्याग करून टाकला, झाला, आमच्या घरी फोटो आली असंही म्हणण्याला होणार नाही. साधे कार्य झाले, साधवलं का नाही साधवलं माहीत नाही. त्याग झाला, नवे हवन झाले तरी आम्हाला कार्यच करतो, कार्यच करत राहते, तो हवनच करत राहते. बाबांनी सांगितलं की मेरा एक गाव में एक सेवक कोई कमजोर नहीं है. वानाडोंगरीमध्ये पहिला सेवक मीच हो. आमच्या या आजूबाजूचे लोक आम्हाला खूप चिडवायचे, आमच्यामध्ये चिडण्याची भूमिका तयार करायची, परंतु सहनशीलता ठेवली. माझ्या पत्नीला बी शेतात जाणाऱ्या आया बाया त्यांच्यासोबत राबायचे, ते बाया सुद्धा तिला रडवून सोडायच्या, कायच्या मार्ग होय, का होय, आई बापाले सोडलं, दुनियाभराच्या गोष्टी रडवून सोडायचे. पण आज एक अगरबत्ती कुठे आहे? ह्या एका अगरबत्तीचा चमत्कार कसा दिसला? एवढ्या मोठ्या अगरबत्त्या लावत होतो, एवढा मोठा कापूर लावत होतो, तो पेटतच नाही आणि तो चालला बी जाय बाहेर. आज त्याचीही गरज नाही आपल्याला. किती सोपा आणि सुंदर मार्ग दिलेला आहे. म्हणून आजच्या या नववर्षाच्या पर्वावर आपल्याला बाबाच्या आदेशाच्या समोर कार्य करायचे आहे. असेच कार्य आपल्या हातून करत राहू. मलाही त्याच कार्याची गरज आहे. मी सुद्धा तत्वशब्द नियमाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो, आपणही करावं. आणि याच ठिकाणी मी माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद, नमस्कार.